हाय, नमस्कार आमच्या सगळ्यांनी, सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? चला भावा बहिणींनो, सगळ्यांना आता येणाऱ्या गणपती बाप्पाच्या हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा सगळ्यांना. परत म्हणताल पूनमताईने उशिरा शुभेच्छा दिल्या, तर उशिरा नाही देत, लवकरच देती. तर आता 5 सप्टेंबरला आपल्या पियाचा शिक्षक, म्हणजे शिक्षक दिन आहे आणि त्याच्यात दहावीच्या मुलींचं कसं आहे, शिकवायचं असतं ना, मग साड्या ही नेसून जात्यात. आता मी पियाचा साडीवर बघा व्हिडिओ टाकलेला आहे. ती साड्या चॉईस करून बघत होती कोणती साडी भारी वाटती. तर मी रात्री पण एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यात मी म्हणलं होतं कोणची साडी भारी वाटते सांगा. तर तिला कसं आहे, तिने केव्हा नेसलेलं नाही साड्या, कन्फ्यूज होती या, कोणची नेसावी कोणची. आणि तिला नाही त्यातली म्हणजे काय म्हणतात, चॉईस चॉईस असते ना, तिनं पहिल्यापासून काय कसलं म्हणजे आता तुमची पूनमताई जशी साधी आहे तशा पुरी पण साध्याच आहेत. मेकअपवर काय एवढं लक्ष नसतं. आता शिवण्या लहान आहे, शिवण्या करते एवढा तेवढा थोडाफार मेकअप, ती पण कवा तरी, असा रोज नसतोय. तर चला भाऊ बहिणींनो, आता मीच कधी एवढा मेकअप करत नाही तर पुरी कवा करायची, असं आहे ना. आणि पियाचं तर कधी मेकअपवर तसलं लक्षच नसतं, ती तर कधी मेकअप करत नाही. तर पिया कन्फ्यूज होती साड्यासाठी. तर बघू आता तिला कसल्या कलरची साडी मी तुम्हाला दाखवीन, चॉईस करून सांगा कोणती, म्हणजे कोणती भारी वाटल. आणि मग तिच्यासाठी एक पार्सल ऑर्डर टाकलं होतं, ऑर्डरला टाकलं होतं. तर कोणतं पार्सल आहे तर हो का, आज आलेलं आहे, दाखवते तुम्हाला. हो का, तर अजून काय फोडलं नाही, तर म्हणलं चला तुमच्याबरोबरच आपण ही पार्सल अनबॉक्स करू. तर पार्सल तर लय हलकं वाटतंय बरं का भावा बहिणींनो, पण बघू कसं आहे ते. तर ही पार्सल आलंय, कसं काय आहे? बघायचंय अजून. तसं तर ऑनलाईन आहे ना, म्हणजे वस्तू <coughs> ऑर्डर टाकल्या ना की एवढ्या भारी येत नाही त्या भावा बहिणींनो. त्याच्यामुळं आहे ना ती पैशाची काय म्हणतात, पैशाची खराबी आहे. आणि त्याच्यात काय झालंय, माझं काय तालुक्याला जाणं नाही व्हाय ना, त्याच्यामुळं मी आहे ना ऑर्डर टाकली होती. आणि पुरींचं कसं आहे, त्या म्हणजे ह्याच्यात बघितलं ना ॲपवर की लय भारी भारी दिसतं ना, मग पुरी ही होते त्या, की किती मस्त मस्त दिसतंय. मग मम्मी ही घे, मम्मी ती घे. आता मम्मीला काय बी घ्या लावायला, मम्मी काय घेत नाही तरी, पण तिघीला तीन ऑर्डर टाकले ते तर मी ऑर्डर टाकलेले आहेत. आता एकीला घेतलं तर दुसऱ्या म्हणल्या मम्मी आम्हाला का ग नाही, लागल्या तोंड कस तरी करायला. मग आता <clears throat> कोणत्या आईला आपलं ही लिकरू आनंदात आणि ती लिकरू नाराज असं बघू वाटत नाही. त्याच्यामुळे मी तिघी बहिणी बहिणींसाठी आहे ना ऑर्डर टाकलेली भाऊ बहिणींनो. तर तुम्हाला दाखवते मी काय आलेलं आहे ती. तर काय असेल ह्याच्यात वळका बरं, काय असेल? हलकं आहे. तशा साड्या फिड्या काय मी ऑर्डर टाकत नाही. मी एकदा मागितली होती साडी तर धोतारावानीच आलं होतं आणि त्याचे मी उशाचं कवर शिवलं तर ती सुद्धा नाही टिकलं, नेसायचं लांबच राहिलं. त्याच्यामुळं ऑनलाईन लय बाई, ऑनलाईन माझा विश्वास नाही बसत काय ऑर्डर टाकायला भाऊ बहिणींनो. ते आपलं समोरासमोर बघून आणलेलं बरं. पण आता ही बघू ना कसं आलंय ती, ही बघू आता आपण कसं आलंय ती. तर दाखवते मी तुम्हाला, तुमच्या बरोबर शेअर करती. पियासाठी टाकलेली होती ती ऑर्डर. तर कोण कोण वाट बघतंय ऑर्डर ही करायची नक्की सांगा. दाखवते लगेच. छान असं ऑर्डर, म्हणजे ऑर्डर टाकली होती छान, पण आली का नाही छान बघू आपण. बघा. जिंदली गई. पियाला नेली दवाखान्यात, तिचा बाप गेला घेऊन दवाखान्यात तिला. हो का? दिसते का?
दिसतंय का? तर तिला ऑर्डर टाकली होती ह्याची. तर काढून दाखवते मी तुम्हाला. हो का? आता मी तर काय कवा कधी घालत नाही असलं भाऊ बहिणीने. हो का? पियाची चॉईस आहे. हो का? तर हो का, ह्यो हार ऑर्डर टाकला होता. बघू बरं घातल्यावर कसा दिसतोय. मीच करते उद्घाटन. बसल का माया नारड्याला? पण मी काय घालत नाही का वाचलं. असली गळ्यातली तर मी कधी घातली नाही तर भाऊ बहिणींना. बिंदिया चमके पण आहे, बिंदिया चमके. हो का? बिंदिया चमके चूडी खनके, बिंदिया चमके चूडी खनके. बसा ना की वही. बया बया बया, कसं दिसतंय बया. जाऊ दे, हे आपल्या बसकी बात नाही, आपल्याला नाही जमणार ही. तर ही बघू. पिया आतुरतेनं वाट बघत होती. पियासाठी आलेल्या पार्सलची.
हे कानातलं आहे त्याच्यावरच, हो का, तुम्हाला दाखवते. असं आहे कानातलं, हो का. छान वाटेल का तिला? आता मी एक व्हिडिओ काढीन एखादा, ज्यावेळेस ती साडी फिडी सथाई साडी फिडी नेसल ना, त्यावेळेस मी एखादा व्हिडिओ काढीन. कसं दिसतंय सांगा मग. साडीवर घातल्यावर भारी वाटेल का नाही? हा, बघू आपण. आता हे हार बघू घालून. पियाच्या आधी मीच घालते. अगो बया बया, काय मी कवा नाही घालत भाऊ बहिणींना असलं. म्हणजे असं गळ्यातली ही कवाच नाही मी घातली अशी बर का. लग्नाच्या आधी पण माया गळ्यात काळा दोरा होता, काळा. काय कवा भेटतच नव्हतं आपल्याला, तर काय घालायचं, मिळतच नव्हतं. आता ही जमाना व मला लावायला. एकच मिनिट. लावलं लावलं. हो का, कसं दिसतंय भावा बहिणींना? साडीवर छान वाटेल का? हो का, असं आहे गळ्यातलं. भारी वाटतंय का? नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. छान वाटतोय का हार? पियाला कसा वाटला? आता पियाला घातल्याशिवाय कळणार नाही आपल्याला. घातल्यावर मी तुम्हाला दाखवीन कसा दिसतोय ते. छान दिसतोय का?
टोचत टोचत फिचत नाही ना कानातलं फिनातलं घातल्यावर? हो का? अगं बाई बाई, किती छान दिसतं ग बाई. थांबा, केस मोकळे सोडू द्या. बुचुड्यावर चांगलं दिसायचं नाही. हा, बुचुड्यावर चांगलं नाही दिसत. केस मोकळं सोडल्यावर भारी वाटतं ना. मी असं उद्घाटन केलं बाय पुरीच्या आधी. बाया, दिसतंय का चांगलं भावा बहिणीनं? उगाच कस तरी. हा बाई, मला तर नाही बाय वाट दिसत ही. मला नाही गोड दिसत. पुरीला कसं दिसतंय काय? हा हो का? बिंदिया लावते. बिंदिया चमके चुडी खनके ग बाई. नटल्या गोड दिसल ह्याच्यावर का नाही? असं नाही. जेव्हा नटल ना तेव्हा गोड दिसल. आता ही नाही लावाय जमाना बाया मला. कसलं दिसतंय बाई इद्रुप झार. मला तर नाही गोड दिसत भावा बहिणीनं, तिला दिसल चांगलं, पुरीला दिसल चांगलं, पुरी सुरीला चांगलं दिसल. आपल्याला काय गोड दिसायचंय व? साडीवर भारी वाटेल बरं का असा मेकअप फिकअप केल्यावर, पण असं नाही गोड दिसायचं, असं नाही गोड दिसत. तर चला भावा बहिणींनो, दिसू द्या कसलं बी. कुठं मला आणलंय, पुरीला आणलंय हा. मग काय तर नवल्याचं कौलं आणि काशाचं काकान तीन जागी लवलं. पण हार कसा वाटतोय नक्की सांगा. हो का, दाखवते मी तुम्हाला जवळ. अगं बाय, पडलं ग बाय. आपला आपल्याला साधा सिंपलच लुक गोड दिसतो, तोच भारी आहे. होय, हार कसा वाटला हो का नक्की सांगा. चला मग, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.